दंतीदुर्ग जो होता हा राष्ट्रकूट घराण्याचा मूळ पुरुष मानला जातो. का तर त्याने ते सामंत होते चालुक्यांचे आणि त्यांनी त्यांचं अस्तित्व झुगारून स्वतःचं अस्तित्व तयार केलेलं आहे. त्यांनी राष्ट्रकूट घराण्याची स्थापना केली. तर राष्ट्रकूट घराण्याची स्थापना केल्यानंतर जे आपले उज्जैन शहर आहे त्या उज्जैन शहरावर त्यांनी आक्रमण केलं आणि उज्जैन शहराला जिंकून घेतलं. तिथे जिंकून घेतल्यानंतर त्याने जे महाकालेश्वर मंदिर आहे तिथे त्याने हिरण्यगर्भ आणि तुळा पुरुषदान हे असे होम हवन आणि यज्ञ केले. सांगायचं तात्पर्य एवढंच की धार्मिक गोष्टींना किती हे महत्त्व देत होते. हा, आणि तिथून तो येतो वेरूळ शहरामध्ये, जे आपलं महाराष्ट्राचं वेरूळ शहर आहे, त्या वेरूळ शहरात येतो तो आणि तिथे त्याने दशावतार मंदिराची स्थापना केलेली आहे. हा, आणि पुढे येतो आता राजा पहिला कृष्णराज. तर राजा दंतीदुर्ग जो आधीचा राजा होता यांचा, तो निपुत्रिक होता, म्हणजे त्याला मूल बाळ नव्हतं. तर आता होतं काय, हा राजा दंतीदुर्ग मरतो आणि तो मेल्यानंतर यांच्या घराण्यामध्ये वाद.